मी अमोल गावडे, सामाजिक संघर्ष YouTube channel. आम्ही लग्नाचे व्हिडिओ अपलोड करत असतो. ज्यांना कोणाला जाहिरात द्यायची असते त्यासाठी पेमेंट लागतं, पैसे असतात, फी असते आमची. आणि जे फ्रीमध्ये बघणारे असतात ते असंख्य असतात, ते त्यांचे व्हिडिओ बघतात आणि म्हणून आम्ही लग्न जमवू शकतो. आता मुलींच्या जाहिराती आम्ही घेत नाही, मुलींच्या जाहिराती घेत नाही. का घेत नाही? कारण त्यांचे नंबर जर आम्ही शो केले तर त्यांना जे वात्रट मुलं आहेत ती त्रास देतील आणि या उद्देशाने आम्ही मुलींच्या जाहिराती घेत नाही. आता तुम्ही म्हणाल मग लग्न जमणार कसं? तर मुलांची जाहिराती आम्ही घेतो आणि मुलांचे नंबर आम्ही शो करतो. ज्या मुलीला खरोखर गरज आहे ती मुलगी त्या मुलाला कॉल करणार. आणि बरेच लोकांच्या मनात असेही प्रश्न असतात की मुलगी कॉल का करेल, मुलगी का कॉल करेल? तर तुम्हाला सांगतो, कुठल्याही मॅट्रोमनीमध्ये तुम्ही जाता तिथे ज्या मुली आलेल्या असतात त्या जाहिरात बघूनच आलेल्या असतात. म्हणजे याचा अर्थ काय, तुमची जाहिरात जी असते त्या जाहिरातला डायरेक्ट तुम्हाला त्या मुली कॉल करू शकतात, तुम्हाला ते बायोडाटा आपला स्वतःचा पाठवू शकतात. अशी आमची ही सिस्टीम आहे. आता इथे डायरेक्ट तुमचा नंबर असल्यामुळे इथे मध्यस्थाचा विषय येत नाही. नाहीतर बऱ्याच मुली अशा पण असतात की मध्यस्थाला फोन का करू किंवा मध्यस्थाजवळ आपला बायोडाटा दिला तर व्हायरल होईल, कुठेतरी फोटो लीक होईल, आणि म्हणून मुली मॅट्रोमनीमध्ये जात नाहीत आणि बऱ्याच मुलांची लग्न त्यामुळे होत नाहीत. मग फास्ट लग्न जुळावीत आणि म्हणून आम्ही यासाठी ही सिस्टीम आम्ही बनवली. आमची वेबसाईटसुद्धा आहे, vadhuvarta.com या नावाने आमची वेबसाईटसुद्धा आहे, परंतु तिथेसुद्धा लग्न जमत नाहीत. कारण काय? कारण मुली वेबसाईटवर जाण्यापेक्षा मुलींना इथे जर व्हिडिओच्या माध्यमातून जर डायरेक्ट मुलांचे फोन नंबर मिळत आहेत तर कुठलीही मुलगी वेबसाईटवर जाणार नाही. हे एक झालं. दुसरी गोष्ट, वेबसाईटवर जाण्यासाठी खूप कठीण आहे वेबसाईट, म्हणजे खूप अडथळे आहेत, प्रचंड अडथळे आहेत. त्याच्यामुळे कसं की वेबसाईटवरती मुली जात नाहीत आणि एवढी डोकेदुखी करायला कोणाला वेळ नसतो. आणि मग त्या वेबसाईटवरती जायचं, मग कोणाची वाट बघत बसायची, आता बायोडाटा झळकेल, आत्ता बायोडाटा झळकेल, असे बायोडाटाची वाट बघत बसण्यापेक्षा इथे व्हिडिओ डायरेक्ट दिसतात. हे एक झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरी बायोडाटा दिसला तर त्या व्यक्तीशी चॅटिंग केलं पाहिजे आणि कुठलीही मुलगी चॅट करायला तयार नसते. म्हणजे निदान लग्न करायचं असते ती मुलगी, बाकीच्या फेक मुली असतात त्या चॅट करायला तयार असतात.
तर हे लक्षात घ्या, म्हणजे लग्न कशाप्रकारे जुळू शकतं, लग्न जुळवण्याची आमची पद्धत काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आम्ही काम कसं करतो, तर म्हणजे आम्ही योग्य स्थळापर्यंत कसं काय पोहोचतो, तर त्यासाठी पण काही गोष्टी आहेत. आता तुम्ही समजा तुम्ही कुठे मुंबईच्या आहात, तर आम्ही लोकेशन आमचं असतं ते मुंबई देतो. जे व्हिडिओ असतात, तुमचा व्हिडिओ टाकला तर त्या व्हिडिओचा लोकेशन असतं ते आम्ही मुंबई देणार. एखादा नाशिकचा असेल तर नाशिक लोकेशन देणार, एखादा यवतमाळचा असेल तर यवतमाळ लोकेशन देणार. म्हणजे तिथले लोक त्यांना बघणार. हे झालं. तो व्हिडिओ तिथे घुटमळणार, तिथे त्या एरियामध्ये तो व्हिडिओ चालणार, म्हणजे जास्तीत जास्त लोकं तिथली बघणार त्या व्हिडिओला, असा त्याचा अर्थ झाला. आता त्यानंतर काय असतं तर हेडिंग. हेडिंग म्हणजे काय, नाव. व्हिडिओला नाव काय आहे, समजा आता एखादा ठाणेमधले मुलगा असेल तर ठाणेमधला नवरा मुलगा असं हेडिंग असणार, यवतमाळमधला नवरा मुलगा, पनवेलमधला नवरा मुलगा, जे काय असेल ते, कळलं ना. मग ते तसं असल्यामुळे, हेडिंग असल्यामुळे लोकांना कळतं की हा व्हिडिओ कोणाचा आहे, यवतमाळचा आहे, यवतमाळचा मुलगा आहे, त्याचा हा व्हिडिओ आहे. एवढं कळलं त्यांना. म्हणजे व्हिडिओ पूर्ण न बघता त्यांना कळलं की हा यवतमाळचा मुलगा आहे, त्याचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे बरेच लोकं वायफळ क्लिक मारत नाहीत मग, नाही तर वायफळ बघणारे विनाकारण वायफळ बघतात आणि मग कंटाळतात, मग तो प्रकार इथे होत नाही असं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता एखाद्या मुलाची जाहिरात असेल तर ती त्या व्हिडिओला मुलं बघत नाहीत, मुलं फार कमी बघतात. म्हणजे समजा आता एखाद्या मुलाची जाहिरात झळकली आणि समजा मी बघितलं तर बघणार, अरे हा हे मुलाची जाहिरात आहे काय, आणि मग मी स्किप करणार पुढे. कळलं ना. म्हणजे मुलगा मुलाची जाहिरात बघत नाही, मग मुलाची जाहिरात मुली बघतात का, कारण त्यांना पूर्ण व्हिडिओ बघावा लागतो, कारण नक्की काय आहे, कसा काय मुलगा आहे, काय करतो आहे, हे बघण्यासाठी मुलगी पूर्ण व्हिडिओ बघते. मुलीला ते फ्रीमध्ये भेटतं. मुलाचा नंबरवरती असतो डायरेक्ट, त्याच्यामुळे मुलगी त्याला डायरेक्ट कॉल करू शकते किंवा मुलगी तो नंबर लिहून घेऊ शकते डायरीमध्ये, आपल्या आईवडिलांना सांगू शकते किंवा आपल्या नातेवाईकांना सांगू शकते, आपल्या मित्रपरिवाराला सांगू शकते की जरा प्लीज फोन लावा. कळलं ना. मग हा प्रकार आम्ही करतो आहे. आणि बाकीच्या ठिकाणी काय होतं, बाकीच्या ठिकाणी म्हणजे पूर्वी मी पण तोच प्रकार करत होतो की आम्ही स्वतः जेव्हा लग्न जमवायचो तेव्हा अडचणी काय किती यायच्या की समोरची पार्टी काय करते, समोरची पार्टी तात्पुरती होकार देते आणि नंतर तिच्या मनात म्हणजे वेगळंच असतं.
त्यामुळे कसं लग्न तितकी सक्सेस होतील याची गॅरंटी नाही. इथे तसं नाही, इथे स्वतः मुलगी समोरून चालून येते, त्याच्यामुळे मुलगी गॅरंटेड असणार, खात्रीशीर मुलगी असते इथे. त्याच्यामुळे इथे कुठला धोका होत नाही, संसार चांगला होतो, कारण ती स्वतःच्या मर्जीने फोन करते. इथे कोणाचा दबाव नसतो. नाही तर बरेच मध्यस्थ काय करतात, खोटं नाटं सांगतात की मुलगा असा आहे तसा आहे, कळलं ना. आणि त्याच्यामुळे काय होतं, दोघांचंही नुकसान होतं, समजलं ना. तर ते ह्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी आमच्याकडे इथे घडत नाहीत. कारण काय, आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मुलीला फक्त व्हिडिओ दाखवतो आहे, त्या मुलीला जर पसंत असेल तर ती मुली डायरेक्ट कॉल करणार, जबरदस्ती आम्ही कोणावर करत नाही. एक झालं. तर आता व्हिडिओ तर सगळीकडे व्हायरल होतो टोटल, म्हणजे आम्ही इथे एका विशिष्ट जागेवर बसूनसुद्धा मी दुनियातल्या कुठल्याही भागातलं लग्न जमवू शकतो मी, कारण आम्ही लोकेशन देतो, तिथले टॅग देतो, त्यामुळे ते व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होऊ शकतात. एक झालं. तर या मुलींना डायरेक्ट फोन नंबर भेटत असल्यामुळे मुलीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करतात आणि मुली पण प्रसन्न असतात, त्यांना आमचे व्हिडिओ आवडतात. त्याचं कारण काय, मुळात आधी प्रत्येक व्हिडिओवरती मी माझा फोटो टाकला आहे. आता व्हिडिओवरती फोटो टाकण्याचा उद्देश काय की माझे व्हिडिओ आहेत ते. एखादा व्हिडिओ झळकला की माझा फोटो बघितल्यावर कळतं मुलीला किंवा मुलाला कळतं की हा अमोल गावड्यांचा व्हिडिओ आहे, अमोल गावड्यांच्या चॅनलवरून हा व्हिडिओ आला आहे. म्हणजे याचा अर्थ काय, हे खात्रीशीर आहे. नाही तर फसवे लोकं असतात बरेच, ते काय करतात, आपला फोटो दाखवत नाहीत, कुठल्याही व्हिडिओवरती ते आपला फोटो लावत नाहीत, समजलं ना. मग तो प्रकार माझ्याकडे नसतो. आम्ही फोटोवरती व्हिडिओवरती लावून तसं आम्ही प्रचार करतो, जेणेकरून कसं की जो व्हिडिओ टाकला आहे तो मी टाकला आहे स्वतः असं. मग ह्या काही गोष्टी आहेत. मग इथे सिक्युरिटी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही कुणाचं फोटो आणि नाव शो करत नाही. कोणाची बदनामी करणं आमचा उद्देश नाही, त्यामुळे आम्ही कोणाचे फोटो आणि नाव शो करत नाही. बरेच मंडळी पैशाच्या लोभासाठी, फक्त पैसा मिळवणे या उद्देशाने कुठून तरी चोरून छान छान फोटो आणतात आणि खोटे नाटे बायोडाटा बनवतात आणि सांगतात की असं आहे तसं आहे, अनाथ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आजची जी दुनिया आहे ती शक्यतो फेकच आहे. त्याच्यामुळे कसं तुम्हाला जे काही बायोडाटा दिसतात ते बायोडाटा खरे आहेत की खोटे आहेत हे तुम्ही चेक करा आणि मग पुढे जा.
तुम्हाला जे बायोडाटा दिसतात ते बायोडाटा खरे आहेत की खोटे आहेत हे बघण्यासाठी एक दुसरा एक व्हिडिओ बनवला आहे. तो कसं ओळखायचं काय, तो व्हिडिओ अवश्य बघा. बऱ्याच लोकांना मला कसं सबस्क्राईब करायचं हे माहिती नसतं. माझे व्हिडिओ तर आवडत असतात त्यांना, पण त्यांना माहिती नसतं की सबस्क्राईब कसं करायचं. त्याच्यामुळे बरेच व्हिडिओ माझे दिसत नाहीत त्यांना. मी खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, पण कितीतरी व्हिडिओ त्या लोकांना दिसत नाहीत. कारण काय, ते सबस्क्राईब करत नाही मला. मग सबस्क्राईब कसं करायचं तेही मी सांगतो. तुम्ही जो मोबाईल आहे तो आडवा पकडला आहे, तो उभा पकडा. उभा पकडल्यानंतर काय होईल, खालती एक बटन दिसेल, सबस्क्राईब इंग्लिशमध्ये लिहिलेलं असेल. तुमची भाषा जर मराठी असेल तर मराठीमध्ये लिहिलेलं असेल, मग तिथे बोट लावा आणि पहिलं सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. प्रत्येक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणीही फसवू शकत नाही, कारण मी बऱ्यापैकी तिथे सूचित केलेलं आहे की कसे कसं लोकं फसवतात, काय काय प्रकार आहेत फसवण्याचे, हे बऱ्यापैकी मी तिथे मांडलेले आहेत. त्यामुळे माझे जे कोण दर्शक आहेत, मला जे बघणारे आहेत, ते अजिबात कुठेच फसू शकत नाहीत. त्यांना कोण फसवूच शकत नाही, कारण मी त्यांना पूर्ण जागं करत असतो, त्यांना खूप काही ज्ञान देत असतो. त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ खूप किमतीचा असतो, समजलं ना? तर ज्या ज्या लोकांना ही माहिती आवडते ते लोकं शेअर पण करतात. इतरांना जागं करण्यासाठी बरेच लोकं शेअर करतायत. तर ते तुम्हाला जर कोणाला वाटतं आहे की बाबा हा कोणाला तरी कोणाची फसवणूक टाळावी, मग तुम्हीसुद्धा शेअर करू शकता. बरं, आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरिबातली गरीब मुलगीसुद्धा आमचा व्हिडिओ बघत आहे. श्रीमंत लोकं तर बघतच आहेत, पण गरीब मुलगीसुद्धा आमचा व्हिडिओ बघत आहे. आता हे कसं काय, तर आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये रिचार्ज आहे. आता रिचार्ज कॉलिंगसाठी मारला आहे, पण त्याच्यावर नेट फुकट आहे. आता नेट फुकट असल्यामुळे व्यक्ती काय बघते, एकतर व्हॉट्सअप बघते, नाहीतर यूट्यूब बघते प्रत्येक व्यक्ती. त्याच्यामुळे प्रत्येक मुलगा म्हणा किंवा प्रत्येक मुलगी म्हणा यूट्यूब बघतेच बघते, बरोबर? त्याच्यामुळे आमचे व्हिडिओ सर्रास लोकांना दिसत आहेत, कारण आम्ही आता व्हायरल होत आहोत, आम्ही बऱ्यापैकी व्हायरल झालेलो आहोत. त्यामुळे बऱ्यापैकी लोकांना आमचे व्हिडिओ दिसत आहेत. आता तुम्हाला हे चेक करायचं असेल तर माझे एक व्हिडिओ जे आहेत, तुम्ही मला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला कळेल की मला कुठून कुठून लोकं बघतायत, कारण माझे बऱ्यापैकी व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामुळे की सगळे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ टाकलेले आहेत आणि ते सुद्धा फोन नंबरसहित टाकले आहेत. त्यामुळे इथे तुम्ही जर सबस्क्राईब केला तर तुम्हाला बरेच माहिती मिळू शकते, बरेच व्हिडिओ तुम्हाला दिसू शकतात. सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे.
आणि प्रत्येकाने एक जाहिरात लावायला हरकत नाही. जाहिरातचा खर्च फार कमी असतो. मी तुम्हाला हे सांगत नाही ॲपलचा फोन घ्या तरच मुलगी तुम्हाला होय बोलणार, असं मी सांगत नाही. तुम्ही एक जाहिरात लावण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही जाहिरात लावलात तर तुम्हाला स्वतःहून कॉल येतील. कारण काय, इथे कोणावर आम्ही जबरदस्ती करत नाही, पण कोणाची चॉईस काय असेल हे आपण सांगू शकत नाही. जी मुलगी एखादी कामाला असेल ती मुलगीसुद्धा नॉर्मल व्यक्तीशी लग्न करू शकते किंवा एखादी गरीब मुलगी श्रीमंताबरोबर लग्न करू शकते. आपण म्हणजे प्रत्येकाचे विचार असतात, ते आपण ठरवू शकत नाही की बाबा तू या व्यक्तीशीच लग्न कर, असं आपण नाही ठरवू शकत. कोणाला कुठे जायचं आहे, कोणाला काय करायचं आहे हे त्या मुली ठरवू शकतात. आम्ही कोणावर जबरदस्ती करत नाही. त्यामुळे इथे जी लग्न होतात ती सक्सेस असतात, पूर्ण सक्सेस असतात, बऱ्यापैकी सक्सेस असतात. आणि म्हणून इथे आम्हाला जे बघणारे जे दर्शक आहेत ते बऱ्यापैकी वाढत आहेत, आमचे फॉलोअर्स बऱ्यापैकी वाढत आहेत. कुठे म्हणजे असं नाही जाणवलं कधी की एक फॉलोअर्स कमी झाला आहे किंवा काय. जे कमी होतात ते मॅट्रोमोनीवाले वगैरे आहेत, पण ते पुन्हा आमच्याजवळ येतात, पुन्हा आम्हाला बघतात. आम्ही कोणाला सांगितलं की आमचे व्हिडिओ बघू नका तरीसुद्धा लोकं चोरून बघणार. कारण काय, आमचे व्हिडिओ प्रत्येकाला गरजेचे आहेत, प्रत्येकाला आमच्या व्हिडिओची गरज आहे. ज्याचं लग्न झालं आहे त्यालासुद्धा आमची गरज आहे, कारण त्यांचे नातेवाईक लग्नाचे असतात, कोण ना कोण नात्यामध्ये लग्नाचं असतं, त्यामुळे ते व्हिडिओ बघतात. की काही लोकं कुतूहलासाठी बघतात, म्हणजे त्यांना एक बघूया तरी काय आलं आहे, कुठलं स्थळ आलं नवीन, म्हणून पण व्हिडिओ बघणारे लोकं आहेत. तर काही लोकं गरजू आहेत, ज्यांना खरंच गरज आहे लग्नाची आणि म्हणून ते व्हिडिओ बघतात. तर त्यामुळे आमचे ग्राहक जे वाचक आहेत किंवा दर्शक आहेत ते कायमस्वरूपी आमच्या टचमध्ये आहेत आणि आमच्यापासून ते विलिप्त होणार नाही कधी, कारण ते आम्हालाच बघणार, कारण आमचे व्हिडिओ खात्रीशीर आहेत. आम्ही कोणाचे फोटो दाखवून पैसा कमवत नाही, आम्ही कोणाची नावं सांगून पैसा कमवत नाही. आम्ही पैसे घेतो आणि ते फक्त जाहिरातचेच घेतो. लग्न जुळल्यानंतर ते बायोडाटा काढून टाकण्याचे पैसे घेतले जात नाहीत. लग्न जुळवणे एवढाच आमचा उद्देश आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी कुठे जाहिरात दिलात तर त्याचा पैसा दिवसाला प्रचंड आहे. आम्ही लग्न जुळेपर्यंत जाहिरात देतो आहे हे लक्षात घ्या.
तेवढ्याच पैशात आम्ही लग्न जुळेपर्यंत जाहिरात देतो आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आम्ही जर पैसा कमवायचा असता तर एका दिवसाची जाहिरात आम्ही बऱ्यापैकी फी लावली असती. ती फी आम्ही लावलेली नाही आहे. ज्याला कळतं आहे त्यांनी शेअर करा, ज्यांना कळत नाही त्यांनी खालती कमेंट करा आणि मला सांगा की आम्हाला माहिती द्या, मी तुम्हाला माहिती देऊ शकतो. धन्यवाद.